1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते विद्यापीठाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी विद्यापीठाचे विद्यार्थी, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मतदान करण्याची शपथ घेतली व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले, आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ विकासाच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. विद्यार्थ्यांना विविध सेवा सुविधा देण्यासाठी विद्यापीठ प्रशासन कटिबद्ध असून विद्यार्थ्यांना महत्त्वाची प्रमाणपत्रे ऑनलाईन मिळण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाकडून स्टुडंट्स फॅसिलिटेशन सेंटरची सोय करण्यात आली आहे. या ई विद्यार्थी सुविधा केंद्राची सुरुवात आज 1 मे पासून करण्यात आली. विद्यापीठाच्या विकासासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे चांगले सहकार्य लाभत असून यापुढेही विद्यापीठाच्या विकासासाठी आवश्यक त्या सूचना अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कराव्या, असे आवाहनही कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी केले.